नमस्कार. बाजारात कवठं दिसले आणि चटणीची आठवण झाली. कविठ म्हटलं की अगदी आवडीचा प्रकार. लहानपणी तर आम्ही शाळेला असताना कच्चेच कवठं खात होतो. शाळेसमोर तो कविठवाला अजूनही आठवतो. ते कविठ आम्ही रोज अगदी सगळी लहान मुलं कच्चे कविठ घ्यायचं आणि ब्रेकमध्ये ते खायचं. इतकं आवडीचं हे कविठ. आणि बाजारात दिसलं की मग हव्यास होणारच आहे घ्यायचं. असे हे कविठ याची आता आपण चटणी करूया. तर ती चटणी एक तर तीन प्रकारची केल्या जाते. कोणाला कच्च्या कवठ्याची आवडते, कोणाला थोडं अर्धं कच्चं आवडते, पण मला मिळाले ते पिकलेले कविठ मिळाले. हे कविठ तुम्ही असंही खाऊ शकता, छान गोड लागतं, किंवा तुम्ही गूळ टाकून खाऊ शकता. आणि चटणी केली तर जेवणाची रंगत पण वाढते. तर या कवठाची चटणी कशी करायची ते आपण बघूयात. चला तर सुरू करूयात कवठाची चटणी. कवठाची चटणी करण्यासाठी हे कविठ घेतलेत मी दोन. कविठ घेताना जर तुम्हाला गोड कविठ हवं असेल, याला असं वास घेऊन बघायचा. याचा वा गोड असेल ना, पिकलेलं असेल तर वास याचा असा गोडसर येतो. जर कविठ कच्चं असेल तर मात्र त्याला वास नाही येत. आणि शक्यतो असे भारी घ्यायचे, जड असलं पाहिजे कविठ, भरगच्च भरलेलं असतं. हलकं जर असेल तर समजून घ्या ते कविठ आतून खराब आहे. तर असे दोन कविठ मी घेतलेत. आता याला आपण फोडूया. सहज फुटतात हे. एखादी बत्ती घ्या किंवा छोटी हातोळी घ्या, याला असं ठोकलं की हे फुटते बघा, लगेच क्रॅक जाते. बघा हे पिकलेलं कविठ आहे, हे छान ब्राऊन झालेलं असते. पिकलेलं जर कविठ असेल ना, असं ब्राउनिश कलर आलेला असतो. आता हा गर आपण काढून घेऊया. सहज निघते. पूर्ण पिकलेलं जर कविठ असेल ना, याला काहीच नाही राहत, लगेच हातात येते तुमचा गोळा. बघा हा आपला कवठातला गर काढून रेडी आहे. आता ही चटणी आपण दोन प्रकारची करूया. एक तर तुम्ही हिरवी मिरची घालून कच्ची ठेवू शकता, ही तीन चार दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते. आणि दुसरी लाल तिखट जर घातलं तर ते कच्चं तिखट जे असते ते जिभेला झोंबते. ती चटणी आपण परतून घेऊया. जर परतून घेतली तर ती चटणी आणखी आठवडाभर जास्त राहू शकते. तर आपण दोन प्रकारच्या चटण्या आज करतोय. आता याच्यामध्ये आपण काय काय घालतोय बघा. बघा आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचे. कवीट जर कच्चं असेल तर गूळ जास्त टाका, गोड असेल पिकलेलं असेल तर गूळ कमी टाका, हे तुमच्या इच्छेने. एक चमचा जिरं, चार पाच लसूण पाकळ्या, आपण दोन चटण्या करतोय म्हणून लसूण पाकळ्या जास्त घेते मी. अद्रकाचे तुकडे, चवीपुरतं मीठ आणि हिरवी मिरची. जर तुम्हाला लाल तिखट घालायचं असेल तर लाल तिखट. आता आपण आधी हिरव्या मिरचीचं करूया. बघा हा जो गर आहे हा मिक्सरच्या पॉटमध्ये घ्यायचा. या अर्ध्या गराची मी कच्ची चटणी करेल आणि अर्ध्याची लाल मिरची घालून परतेल. आता याच्यामध्ये घालते मी एक हिरवी मिरची, चार पाच लसूण पकळे, एक इंच साधारण अद्रक, एक छोटे छोटे चार पाच तुकडे घालते मी, अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ आणि याच्यामध्ये गूळ घालूयात. तर गूळ तुम्ही तुमच्या इच्छेने घाला. कविठ हे पिकलेलं आहे, गोड आहे, त्यामुळे मी खूप जास्त नाही घालत आहे. आणि आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी जर घातलं ना तर चटणी खराब होईल. ही अशीच चटणी तुमची चार पाच दिवस फ्रीजमध्ये राहते. परतून ठेवली तर आणखी जास्त. बघा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा हे अशा प्रकारे काढून घ्यायचं आपल्याला. आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि याच पॉटमध्ये आता आपण लाल मिरचीची करूया. कोथिंबीर घालायची तर घालू शकता, ऐच्छिक आहे ते, परंतु कसं ना मग कवठाचा जो रंग आहे तो ओरिजिनल दिसत नाही, मग त्याच्यामध्ये हिरवी चटणी केल्यासारखं वाटते. कोथिंबीर किंवा तुम्ही कढीपत्ता जर घातला तर ती चटणी हिरवी दिसेल, म्हणून शक्यतो कोथिंबीर टाळावी. बघा ही झाली आपली हिरव्या मिरचीची कच्ची चटणी. आता हे कविठ छान पिकलेलं आहे त्यामुळे याला अगदी असा काळपट छान रंग आला. कविठ तीन प्रकारचं मिळते, एक तर कच्चं कविठ, एक थोडं पिकायला आलेलं त्याचा कलर थोडासा ब्राईट दिसतो, आणि पूर्ण पिकलेलं जे असेल ते खायला गोड लागते पण त्याचा रंग थोडा बदललेला असतो. तर बघा हे झाली आपली आता कच्ची. आता आपण याच पॉटमध्ये आणखी एक करूया. तर या पॉटमध्ये मी हे उरलेलं कविठ टाकते. याच्यामध्ये घालायचे आपल्याला अद्रकाचे चार पाच तुकडे, चार पाच लसूण पाकळ्या, ह्या मोठ्या आहेत, जाड आहेत म्हणून याला मी कापून टाकते. अर्धा चमचा लाल तिखट, हे तुम्ही तुमच्या सोयीने घालू शकता, कमी जास्त, जास्त चरचरीत हवी असेल, तिखट हवी असेल, चवीपुरतं मीठ. आता याच्यामध्ये गूळ, हा आपण तुम्हाला किती गूळ हवा आहे त्यानुसार टाका. तर मी साधारण बघा एवढा टाकते, कारण हे कवीट चांगलं पिकलेलं आहे, हे गोड आहे, त्यामुळे खूप गूळ टाकायची आवश्यकता नाही. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा हे लाल तिखट घातल्यामुळे याला ना रंग छान आला. याच्यामध्ये एक तुम्ही लक्षात आलं असेल तुमच्या की कवीट जे आहे हे तुम्ही मिक्सरमध्ये किती फिरवलं तरी याच्या बिया बारीक होत नाहीत, परंतु या खायला मात्र कडक लागत नाहीत. जेवणात तुम्ही सहज याला चावू शकता. खाताना हे अजिबात कडक लागत नाहीत. तुम्ही किती फिरवलं तर चटणी पातळ होईल, पण ह्या बिया ज्या आहेत ह्या बारीक होणार नाहीत. तेव्हा चटणी करताना ह्या बिया तुमच्या राहणारच आहेत, ह्या खायला छान लागतात, ह्या काढून टाकायची आवश्यकता नाही. आता ही चटणी आपण परतून घेऊया. गॅसवर पॅन ठेवले मी. आता या पॅनमध्ये एक तर तुम्ही तेल टाका किंवा तूप टाका, किंवा नसेल आवडत तर ते नका टाकू, तुम्हाला असंही परतलं तरी चालेल. मी एक चमचा तूप टाकते आणि आता याच्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे आपल्याला.
आता याच्यामध्ये गूळ घातलेला असतो आपण, तर तो गूळ मेल्ट होईल, म्हणजेच त्याचा पाक होईल आणि त्यामुळे ही चटणी जास्त दिवस टिकेल. गॅस मीडियम ठेवायचे. अशी परतली तरी ही या भांड्याला चिपकत नाही. हा गूळ मेल्ट होईस्तोवर छान परतून घ्यायचं. साधारण एक पाच एक मिनिट याला आपण परतून घेऊया. अर्थात तुम्ही गूळ किती घातला त्याच्यावर डिपेंड असते. गूळ जास्त असेल तर मेल्ट व्हायला वेळ लागतो आणि गूळ जर कमी असेल तर लवकर होईल. कवीट गूळ असलं तर गूळ आपण कमी टाकतो, कवीट आंबट असेल तर गूळ तुम्हाला जास्त लागेल. बघा याने रंग बदलला, परतून झाला आहे आता आपलं. फक्त पाच एक मिनटं याला परतून घ्यायचं, कारण गूळ आपला कमी आहे, तो लगेच मेल्ट होतो. बघा याचा गोळा व्हायला लागला की समजा झालं आपलं, ती चटणी तयार आहे. आता याला गार होऊ देऊ आपण. जर ठेवणीची असेल, तुम्हाला ठेवायची असेल बरेच दिवस, तर आता हे काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. गार झाली की काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, कारण आता याच्यामध्ये पाणी नाही आणि जो गूळ आपण टाकला तो पण मेल्ट झाला, त्यामुळे ही चटणी तुमची आरामात टिकते. गॅस बंद करूया आणि याला गार होऊ देऊया. बघा दोन्ही चटण्या आपल्या तयार आहेत. ही लाल मिरची घातल्यामुळे हिचा रंग थोडा लाल आला आणि छान दिसते दिसायला. खायला चवीला मात्र दोन्ही छानच लागतात. आणि याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घातली त्यामुळे हिचा रंग थोडा हिरव्या मिरचीमुळे काळपट आला आहे. असे छान चटपटीत दोन्ही चटण्या तयार. नक्की करून बघा.